संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे वक्तव्य, काँग्रेस पुन्हा सत्तेत येईल, त्या दिवसाची वाट पाहतोय. भाजप सध्या सत्तेत असलं तरी एक दिवस सत्तेची बाजू नक्कीच पलटेल आणि काँग्रेस पुन्हा सत्तेत येईल, त्या दिवसाची आम्ही वाट पाहत आहोत, असे महत्त्वपूर्ण विधान काँग्रेस आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलं आहे. सांगलीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकांसाठी त्यांनी खासदार विशाल पाटील यांच्यासह शड्डू ठोकला आहे. या मेळाव्यात बोलताना आमदार कदम यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवा उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले की, जरी काही नेते पक्ष सोडून गेले असले तरी जनता आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आजही पक्षासोबतच आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकांमध्ये हे दिसून येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडी संदर्भातही आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, राज्यात महाविकास आघाडी अस्तित्वात आहे. आम्ही निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील, रोहित पाटील आणि शिवसेनेच्या नेत्यांशी आघाडीबाबत चर्चा करू. आगामी निवडणुका एकजुटीने लढण्याचाच आमचा प्रयत्न असेल. यामुळे जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये चांगले यश मिळेल, असा आम्हाला विश्वास आहे. कदम यांच्या या विधानावरून हे स्पष्ट होतं की सांगली जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपला कडवी टक्कर देण्याच्या तयारीत आहेत.
काळ असा होता की ही उलट बाजू होती. काँग्रेसमध्ये 9 पैकी 8 आमदार होते, 7 आमदार होते. अशी सध्याच्या परिस्थितीला काही कारणांमुळे, जी कारणं आपल्यालाही माहिती आहेत, ते लोकांना फसवणूक झाली असेल किंवा सत्तेचा गैरवापर असेल, आता भाजप आहे, ही पलटू शकतं, पलटण्याची वेळ येईल आणि त्यावेळेस आम्ही सगळे लोक त्या दिवसाची वाट पाहत आहे.
काँग्रेसचे.